मंचरला जे संत ज्ञानेश्वर पतसंस्थेच्या विरोधात काही मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी उपोषण केले आहे, त्या उपोषणस्थळी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, शरद बँकेचे उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा, भीमाशंकरचे अध्यक्ष बाळासाहेब भेंडे आले आहे. उपोषणकर्त्यांची नेमकी काय मागणी आहे हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. उपोषणस्थळी आपण आता आहे, नेमकी काय मागणी आहे ते समजून घेऊया. एकूण सात उपोषणकर्त्यांपैकी चार जण मंचर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी दाखल झाले आहे, त्यांना नेण्यात आलं आहे. चारपैकी तिघे जण जनरल वॉर्डमध्ये उपचार घेतात, तर एक जण मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात I C यूमध्ये उपचार घेत आहे. तिघे जण उपोषणस्थळी आहे आणि सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा, भीमाशंकरचे अध्यक्ष बाळासाहेब भेंडे आदी मान्यवर उपोषणस्थळी आले आहेत. नेमकं
त्या दिवशी खरेदी खत मारून घेतले तहसीलदारांच्या तिथे खरेदी, ज्या दिवशी वडील वारले त्या दिवशी खरेदी खत होतंय.
अंत्यविधी चालू होता पाच वाजता संध्याकाळी आणि इकडे खरेदी खत चालू होतं.
पाच तारखेला लोकांची पाच जणांचे लिलाव आहे, पाच दहा दोन हजार पंचवीस.
त्या गोष्टीला कसं आहे की चौकशी आणते सगळे
चौकशी आणि ते सगळं थांबलं पाहिजे साहेब.
साहेब, सगळे ह्या या कारवायांच्या थांबले पाहिजे
लेखी देतो त्यांना, थांबा थोडा वेळ.
ते काय बोलतात
साहेब.
ऐका ऐका, मी तालुका निबंधक म्हणून तुम्हाला लेखी देतो आणि त्याचा स्वतंत्र माणूस नेऊन त्याची सविस्तर चौकशी होईल.
ऐका ऐका,
तोपर्यंत सगळ्या कारवाई पण थांबवा. आम्ही म्हणत नाही की आमच्यावर काही हे करा,
थांबवतील ना मग, मी आम्ही बोलतो.
आता बा
म्हणजे
ठीक आहे, मी स्वतः याच्यापेक्षा कोणी नाही, राज्याचा प्रमुख त्या आलेला आहे ते तुम्ही आदर राखा, कारण आधी बाकी आम्ही तुम्ही तुमच्याकडे किती वेळा आलेलो आहे, आम्ही तुमच्याबरोबर मार्ग काढणार आम्ही.
साहेब आले, याच्यापेक्षा मोठं कोणी येणार नाही. सहकार आयुक्त आले, देवेंद्र मध्ये चला. हा, आपल्याला मार्ग निघाला पाहिजे.
तुम्ही विनाकारण हेकेखोरपणा आता करू नका, आरोग्याची काळजी घ्या. तुमचं जीवाचं काय झालं शेवटी ते आमची जबाबदारी प्रशासनाची.
त्या दिवशी साहेब मी बेशुद्ध पडलो, तास बेशुद्ध
साहेब इथं आले, तुम्ही
हा, तर
हॉस्पिटल.
आता उपोषण
तुम्ही आता ऐका आमचं काय ते.
ऐका,
ऐका ऐका,
शाळेचं पाणी मागून आपण ते उगाच असं बसून हे होणार नाही.
हा हा,
साहेबांनी जातीने आता लक्ष घातलेलं आहे.
तुमचं म्हणणं होतं ना, एक मिनिट अधिकारी नेमा, तर साहेबांनी सांगतो साधा
नेमतोय आम्ही.
आहे ना साहेब.
पण कमिशनर आलाय, पण कमिशनरांचा फोन आला. सर नमस्ते, विठ्ठल बोलतोय, मंत्री महोदयांना बोलायचं तुमच्याशी. एक मिनिट एक मिनिट, बोलले का? बोलले, ठीक आहे ठीक आहे. एक तावरे साहेब, तावरे साहेब कमिशनर.
सरांना कॉल करा ना मला.
हे दोन ग्लास
सरांना कॉल करा.
एडीआरशी बोललो ना?
नाही नाही, ते इकडे परत आला होता फोन.
हा, माझ्या मिस कॉल.
हां.
हा, एक ज्ञानेश्वर नागरी पतसंस्था आहे, त्याच्या मॅनेजमेंटच्या विरुद्ध काही अ, कर्जदार उ- उपोषणाला बसलेले आहेत. बरेच बारा पंधरा दिवस झाले. याच्यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे. ही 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 जी ऑर्डर आहे, ही ऑर्डर कमिशनर्सचीच ऑर्डर आहे आणि ती खूप अ, गोलमाल गोलमाल केलेली ऑर्डर आहे. तर तुम्ही या लोकांशी कधी कधी वेळ द्याल यांना तुम्ही? सोमवारी? हां, सोमवारी ऑफिस चालू आहे ना? नाही नाही, आता सोम सोमवारी सुट्टी कॅन्सल केली.
मुंबईची कॅन्सल केली.
मुंबईची केली फक्त,
आपल्याकडची नाही केली.
पुण्याला नाही केली.
आपल्याकडे सुट्टी आहे.
सतरा आणि अठरा एकोणीसला काय आहे?
उद्या परवा यायला सांगा ना, उपोषण तोपर्यंत चालणार आहे.
हा,
दोन दिवस सुट्टी आहे, गणपती.
अठराला वर्किंग आहे. हो. बरं, तुम्ही यांच्या केसमध्ये एक स्पेशल अधिकारी बसवा आणि त्याला जरा याचा स्टडी करायला सांगा आणि अं, मग मी सांगतो तुम्हाला. हम्म. यांना यांना मदत करायची आहे, याच्यातून मार्ग निघाला पाहिजे. हो.
पण पुन्हा मागणी तीच आहे की कारवाई आमच्या थांबल्या पाहिजे.
एक दोन मिनिट साहेब, हात लावतो. रामदास, हे रामदास, रामदास.
ते तुमचं उपोषण सुटलं, काय ठरलं, काय शब्द दिला?
त्यांनी याबाबत चौकशी करूया, खोलवर चौकशी, आणि आमची मागणी मान्य केली. फॉरेन्सिक सिस्टम ऑडिट, ज्या ठिकाणी हा फ्रॉड केलेला आहे, ज्या खात्यामध्ये यांनी हे पैसे फिरवलेले आहेत, त्या खात्याची सं- म्हणजे त्या संस्थेची एक तर चौकशी अशी पद्धतीने करावी का ती अं, एक प्रकारे संस्था आपण ज्याला म्हणतो त्यांना कर्मचाऱ्यांना बाहेर काढून ही पारदर्शक चौकशी करावी.
पार पारदर्शक चौकशीसाठी त्यांनी अधिकारी नेमणुकीची जी एक हे केलेली आहे, ग्वाही दिलेली आहे आणि ए आर साहेबांकडून त्याचं एक लेखी आम्हाला एक पत्र द्यायचं त्यांनी
ग्वाही दिली,
लेखी पत्र द्यावं आम्हाला,
सांगितलेलं आहे आणि तोपर्यंत त्यांनी संस्थेकडून ज्या कारवाई चाललेल्या आहेत त्या तत्काळ स्थगित करायला सांगितलं.
तात्काळ स्थगिती करा.
स्थगित करायचं मान्य केलंय.
हो साहेब.
म्हणजे एकंदर तुम्ही समाधानी आहे का आता?
आमच्या सध्या त्याच म्हणण्या आहे, मागण्या होत्या की आमची तात्काळ कारवाई स्थगित करा, आमची पारदर्शक चौकशी होऊ द्या एखाद्या अधिकाऱ्याकडून.
हो, समान आहे, चौकशी लावा.
आम्ही गुन्हेगार सापडतोय, आम्ही मान्य, आम्हाला मान्य आहे, संस्था गुन्हे सापडते, संस्थेवर कारवाई झाली पाहिजे, एवढीच आमची पण मागणी होती.
मंत्री महोदय इथे आपुलकीने आले, तुमचा प्रश्न समजून समजून घेतला, तातडीने उपाययोजना केली, काय भावना?
नाही, नक्कीच आनंद आहे ना साहेब, त्यांनी लक्ष दिलं या गोष्टीकडं.
आनंद आहे साहेब आम्हाला, भाग्यविधाते आहेत, आनंद आहे आम्हाला खूप, त्याबद्दल आमचं दुमतच नाही.
आणि
त्यांनी जर आमच्या आम्हाला अन्यायापासून म्हणजे आमच्यावर झालेल्या अन्यायाला जर वाचा फोडली साहेबांनी तर आम्हाला नक्कीच आनंद आहे त्याच्यामध्ये. आमच्या फक्त आमची भावना एकच आहे, साहेब हे साहेबच आहेत, फक्त आमची भावना एक आहे का आमच्या जमिनी गोरगरिबांच्या वाचाव्या एवढी इच्छा आमची. आम्ही एकही रुपया कर्ज घेतलं नाही हे ठाम आहे आम्ही. आम्हाला
दोषींवर कारवाई झाली पाहिजे.
हा,
दोषी
दोषींवर एक कारवाई झाली पाहिजे
दोषींवर कारवाई.
तुम्ही दोषी असाल तर
साहेब, दोषी कोणी आम्ही
याच्यामध्ये.
तुमच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हो,
असो आमच्यावर होऊन द्या, संस्था निघाली संस्थेवर होऊन द्या, एवढाच आहे.
आमचं फक्त म्हणणं आहे की त्या संस्थेचे पैसे आम्ही काढले, पुढे आधार कार्ड पॅन कार्ड दाखवून ते पैसे काढले आणि आम्ही स्वतःसाठी वापरले, हे आम्हाला दाखवा. पण ती जर हेराफेरी झाली असेल तर त्याला आमचा जबाबदार नाही आम्ही, कारण आम्हाला माहिती नाही गोष्टी कशा काही गोष्टी केलेल्या आहेत. आमच्याकडून फक्त मॉर्गेज करून घेतले साहेब, याच्या पलीकडे यांनी सगळी कागदपत्र रंगवलेली आहेत.
हा हा सगळा प्रॉब्लेम आहे, हा सगळा लॉकडाऊन मधला प्रॉब्लेम.
लॉकडाऊन मधला कुठे जाता येत नव्हतं, येता येत आलेलो नाही.
त्याच्यामुळे आम्ही काही इथं सह्या करायला आले नाही.
आणि तसं जर
ते नक्कीच
पाच पाच लाख रुपये आमच्या खात्यांवर फिरले, पंचवीस पंचवीस लाख रुपये फिरले, याला आम्ही जबाबदार नाही.
त्यांचं म्हणणं असेल, त्यांचं जर तसं म्हणणं असेल का यांनी पैसे फिरवले, तसे आम्हाला त्यांनी फुटेज सीसी फुटेज दाखवावे, लाईव्ह दाखवावं आम्हाला.
आता उपोषण सुटलेलं आहे, तब्येतीची काळजी घ्या.
नक्कीच साहेब.
नक्की साहेब,
आम्ही नियमात तुमच्या सोबत सगळे बातमीदार आहोत.
हो, हा, हरकत नाही. म्हणजे आता खूप चांगल्या पद्धतीने आता स्वतः आलेत सहकार मंत्री त्या खात्याचे, त्यामुळे आता उपोषण सुटले असं अधिकृत म्हणायला काय हरकत नाही.
हरकत नाही.
ओके.
चला, शुभेच्छा तुमच्या आरोग्याला.